क्रांतिज्योती ब्रिगेड संघटना महाराष्ट्र प्रदेश युवक आघाडी, कृषक आघाडी, महिला आघाडी तालुका तिवसातर्फे निवासी मतिमंद विद्यालय सुरवाडी Tiwsa येथे सामूहिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुभाष मालपे, प्रभाकर घाटोळ, गणेश घाटोळ, किरण खवले, गजानन हाडोळे, बबिता सावरकर, निलिमा काळे यांच्या हस्ते करण्यात आले व क्रांतिज्योती ब्रिगेड महाराष्ट्र व महात्मा फुले बहुउद्देशीय संस्था अमरावती महिला आघाडीतर्फे मतिमंद विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना राख्या बांधण्यात आल्या व सर्वांना बक्षीस वितरण करण्यात येऊन सर्व उपस्थितांना अल्पोहार देण्यात आला. या कार्यक्रमाला प्रफुल्ल उमक, रुपाली काळे, सारिका दापुरीकर, जयश्री वानखडे, वैशाली आंबलकर, सुरेखा काळे, प्रतिभा हाडोळे, दीपाली उमप, वैशाली उमप, संगीता निराळे, सोनाली खवले, योगिता हाडोळे, समर्थ खवले, अतुल आंबुलकर, अंकुश राठोड, पवन देशमुख, धनराज यावले, ज्ञानेश्वर जिचकार, प्रशांत जावदे, जय जय निवल, विक्रांत हाडोळे आदींसह मान्यवर सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचलन समीक्षा घाटोळ यांनी केले. राष्ट्रवंदना करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आभार प्रदर्शन गणेश घाटोळ यांनी केले. Ramchandra Mundane, The Sting Operation News, Tiwsa.